रुग्णालयात एक सतत घोषणा होत होती, कृपया इमर्जन्सी बेड नंबर 7च्या रुग्णाच्या नातेवाईकांनी त्वरित पोहोचावे. जवळपास अर्धा तास झाला तरी कोणीच आलं नाही. तेव्हा एक तरुण इमर्जन्सी गेटवर आला आणि सिक्युरिटी गार्डला विचारलं, बेड नंबर 7च्या रुग्णाच्या नातेवाईकांना वारंवार का बोलावलं जात आहे? गार्डने ही गोष्ट आत जाऊन सांगितली. हे ऐकून एक नर्स तात्काळ बाहेर आली आणि ती चिडून त्या तरुणाला म्हणाली, इकडे तुमचा बाप मरतोय आणि तुम्ही कुठे गायब आहात? ती त्याला वॉर्डमध्ये घेऊन गेली आणि एका वृद्ध व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणाली, बाबा बघा, तुमचा मुलगा आला आहे, तुम्ही त्याला बोलावत होतात ना? वृद्धाने डोळे अर्धे उघडले आणि तरुणाकडे पाहिले. तो तरुण पटकन त्या वृद्धाचा हात आपल्या हातात घेत म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, मी इथे आहे. त्या रात्री तो तरुण त्या वृद्धाचा हात धरून बसला होता. सकाळी त्या वृद्धाला शुद्ध आली. त्यानंतर तरुणाने नर्सला विचारलं, हे वृद्ध कोण आहेत? नर्स आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, हे तुमचे वडील नाहीत का? तरुण म्हणाला, नाही, पण जेव्हा वारंवार घोषणा होत होत्या आणि कोणीही त्यांना भेटायला आलं नाही तेव्हा मला वाटलं की त्यांना कोणाची तरी गरज आहे, म्हणून मी इथे आलो. नर्स म्हणाली, म्हणजे एका अनोळखी व्यक्तीसाठी तुम्ही पूर्ण रात्र जागली? तरुण म्हणाला, माझी गर्भवती पत्नी येथे ॲडमिट आहे, माझी आई तिची काळजी घेत आहे. या वृद्धाला कोणी भेटायला आले नाही हे पाहिल्यावर मला वाटले की यावेळी त्यांना त्यांच्या मुलाची गरज आहे. हे ऐकून नर्सच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, तुम्ही एका अनोळखी व्यक्तीसाठी इतकं केलं, खूप खूप धन्यवाद. तरुण म्हणाला, मी सैन्य दलात आहे, मी नेहमीच कर्तव्याला प्राधान्य देतो, फक्त कधी कधी युद्धभूमी बदलते इतकंच. नातं रक्ताचं असावं लागत नाही, कधी कधी ते मनानेही जुळतं.